Hello मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आज मी आमच्या आईला देणार आहे एक छोटंसं सरप्राईज, जे की घरातलं देवाचं मंदिर. बरेच दिवस झालं तुम्ही सगळेजण मला कमेंट करून सांगता घरामध्ये एक देवघर घ्या, देवघर घ्या, आणि आई पण म्हणते देवघर घे, आणि बरेच दिवस झालं मला काय घेणं व्हाय नाही. आज खास आवर्जून लक्षात ठेवून मी आज देवघर आणणार आहे आणि आईला पण माहीत नाहीये. आई घरामध्ये झोपली, आईला काहीच गोष्टी माहीत नाही की बाबा आता मी जाणार आहे देवघर वगैरे आणणार आहे. तिला अचानक जाणार, देवघर घेऊन तिच्या समोर हजर होणार आणि तिला सरप्राईज देणार की आई हे घे तुझं देवघर आणि मांड याच्यामध्ये देव आणि कर काय देवपूजा करायची ते. म्हणजे आई बघा ना, रोज तिकडे त्या फ्रीजच्या पाठीमागे थोडंसं देव इकडे तिकडे खाली मांडले तर आणि रोज तिथंच म्हणजे ते कसं वेगळंच दिसतं. आणि आपल्याकडून काही इकडे तिकडे चार पैसे खर्च होतात, पण देवासाठी चांगल्या कामासाठी जर चार पैसे खर्च झाले तर देव त्याच्यावरून आपल्याला डबल टिबल देऊ शकतो. असं नाही की दिल म्हणूनच आपण खर्च करतोय, पण आईसाठी मी देवघर आणतो या. तर चला आता जाऊन बघूया आपण देवघर कुठे भेटते. सागरला माहिती आहे. सागर कुठे भेटते देवघर?
पलीकडे line, petrol pump line.
Petrol pump लाईनला. सागरला सगळ्या गोष्टी माहिती, फ्रीज, देवघर, दिवाण काटा, हे सगळ्या गोष्टी त्याला माहिती असतात, कारण तो जास्त फिरतो माझ्यापेक्षा. तर चला बघूया वेगवेगळ्या व्हरायटीचे देवघर आणि घेऊन येऊया जो पसंत पडेल तो. आज रविवार असल्यामुळं सगळीकडले दुकानं जवळपास बंद आहेत. हे बघा, म्हणजे बऱ्यापैकी सगळे दुकानं बंदच आहेत. तर दोन फर्निचरची दुकानं बंद होती. आता आम्ही सरळ बारामतीत चाललोय आतमध्ये. आता तिकडे जर भेटलं तर ठीक आहे, नाही तर मग आज देवघर कॅन्सल होते, उद्या आईला सरप्राईज देणं होते काय की. सो चला आता जाऊया आतमध्ये बारामतीत. मित्रांनो लय दुकानं फिरतोय गड्या, पण काय सापडा नाही आम्हाला दुकान. आम्ही आता बायपासला आलोय. हे काय गाड्यांचंच आहे बाबा. चला आता रिटर्न बारामतीमध्ये. विषय लय गंभीर आहे मित्रांनो, आज काय खरं नाही गाड्या, आज भेटेल म्हणून सांगता येत नाहीये, कारण संडे असल्यामुळे सगळी दुकानं बंद आहेत. आम्ही बारामती खाली फिरून आलोय तरी आम्हाला तिकडे काय भेटलं नाहीये. आणि पुन्हा आम्ही वरच्या साईडला आलो MIDC मध्ये. आता इथं बघणार आहे अजून एक दोन ठिकाणी, नाही तर मग डायरेक्ट मग उद्याच आपलं आज सरप्राईज उद्यावरतीच जाते या. तर बघू आता पुढे भेटते का नाही. इथं अजिंक्य बाजार आहे. आता इथं चाललाय सागर बघण्यासाठी आहे का नाही. सागरचा जस्ट फोन आलता की आहे अवेलेबल, तर चला बघू कसं आहे आता. फायनली आपण आलोय मॉलमध्ये. हे बघा वरती सगळे देवघरच देवघर आहेत आणि जे चांगलं देवघर वाटेल ते आपण देवघर घ्यायचं आहे. हे पण मोठं चांगलं आहे की.
बघ की चांगलं. सागरच्या लग्नासाठी हा एक सोफा, म्हणजे जस्ट आम्ही बघतोय हे सोफे इथं. इकडं दिवाण, कपाट, फ्रीज वगैरे नवीनच दुकान झालंय. आणि याच दुकानामध्ये आम्ही घेतलेलं आहे आता देवघर. हे देवघर फायनल केलंय आपण आता. सागर इकडे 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 सागर काय. तर मित्रांनो आता आम्ही घरी आलोय आणि आईला सांगायचं नाहीये. तर आता आम्ही काय करणार आहे, गपचूप देवघर किचन मध्ये नेऊन ठेवणार आहे. आई बघू सगळ्यात पहिल्यांदा कुठे आहे इकडे. आई झोपली आहे. तर आता आपण देवघर घेऊन घरात नेऊ. Sir, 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 sir. आईला काडीचा तपास नाहीये, आपण देवघर आणलेलं आहे. तर हे बघा देवघर. आता आईला काय करतो, वरून इकडं आणतो, बघू आईचं रिॲक्शन काय येते.
आई
आहे काय झालंय? झोप पिऊ, झोप
झोपली झोपली. का रे का?
काय खायला का?
खायला.
तिथंच तर खायला आणलंय. चल.
तूच खा, मला नको.
अगं चल की खायला आणलंय.
नको मला, तूच खा.
सकाळी रुसली होती ना, तुला खायला आणलंय, चल.
नको. काय खायला चारून नादी लावतोय मला.
नाही चल.
चल चल.
मला खायला चारून नादी लावतोय मला.
आता नाही खायला.
आज खायला आणलंय, चल.
खरं चालली खायला.
काय आणलंय?
आईस्क्रीम.
हा हा डोळं
डोळं बंद करा, डोळं.
डोळं झाकायचं. आता आईसाठी खायला आणलंय. काय हे?
पडदा.
हा?
उघड आता.
टाडा, टाडा.
अरे आणलं का घरन दारण देवासाठी आणलं रे.
कस काय देव? मग आई म्हणजे तू माझा देव आहे, तुझ्यासाठी घर आणले, तुझी ज्याच्यात खुशी त्यात माझी खुशी. आणलं देवघर, आता मांड ह्याच्यात देवान कर पूजा. हा बस त्याला सगळं देव
बरं झालं, चांगलं झालं. मला मला एवढंच पाहिजे होतं.
एवढंच पाहिजे.
हा, लय दिवस झालं देवा घर आणायचं घर आणायचं, घर काय आणणार नाही म्हणलं, जावा आणि तवा आणि आता तवर आपलं पाटावर पण जावं.
हा हा तर बघा आमच्या आईला खूप आनंद झालाय. आणि आईने बघा देव इकडं असं चिटकवलं होतं, याला द्या ह्याला भितडाला चिटकवलं होतं, पाटा मांडलं होता.
भितडाला
पण आता काय नाही, आता
काय पाटावर देवा बसवण्यात म्हणून मांडलं तिथं.
आता काय कर माहिती का, आता देवघराला थोडस पाणी वत, पूजा बिजा कर,
हम्म.
साफसफाई.
साफसफाई कर आणि देव त्याच्यावरती मांड.
हम्म.
ओके, उद्याच्याला का
आता उद्याच्याला हा, आता इथं पुंजल्या तर राहू दे, उद्या पुंजता मग सोमवार दिवस आहे, उद्या पुंजाईल.
कोणतं उद्या सोमवारचं का?
हम्म.
आज नको. बरं कसं वाटलं देवघर एकदा सांग बरं आपल्या युट्यूब फॅमिलीला.
आता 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 ते पुंजले की लय भारी वाटलं. लय दिवस झालं बरं का आणायचं होतं घर, नुसतं नादी लावतो मला, आज आणतो उद्या आणतो, आज आणतो उद्या आणतो, पण ते काय आणा नाही. म्हणलं जावा आणि तवा आणि तेव्हा आपलं
कसं आहे मित्रांनो, सगळ्या गोष्टी घरच्यासाठी करायच्यात, पण माझ्या म्हणजे कसं सगळ्या गोष्टी बजेटनुसार जसं माझ्याकडे होईल तसं. आता फ्रीज बऱ्याच दिवस झाला तुम्ही म्हणत होता घ्या घ्या फायनल, पण फ्रीज घेतला नाही मी. एकदा कूलर घ्यायचा होता, कूलर घेतला, देवघर घ्यायचं होतं, देवघर घेतलं. आता एक वॉशिंग मशीन घ्यायचं म्हणताय, पण घेईन हळूहळू आणि नंतर शेवट आपल्याला घरदार घेऊ, ते बघू सगळ्या गोष्टी. पण हळूहळू गोष्टी सगळ्या गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो मी माझ्या परीनं, आहे का नाही? एकदम लोड घेऊन.
आम्हाला कळतं या तुझ्या देणं घेणं एकलाच कमी होणार आहे, कोण देणार घेणार नाही, आधार कोणाचा नाही. जसं येईन तसं आम्ही मानून घेतोय.
हम्म हम्म
का तुला म्हणत नाही एकदा सगळं आण.
हम्म
आता देवघराला इथं आल्यापासून 2-3 महिने झालं, किती दिवस झालं म्हणतो आज आणू उद्या आणू पुन्हा आणू, मी विशेषच काढला नाही, म्हणलं जावा आणि तवा आणि एवढं काय तुला टेन्शन द्यायला नको.
हम्म. चला ठीक आहे आता.
दे एक फोटो <laughs> असंच बाबाचं माझ्या चांगलं उद्या.
<laughs> आईने मोका घेतला. तर चला आता जेवायला बघूया काय ते, आणि देवघरा होता उद्याच तुम्हाला दाखवतो आईने कसं सजवलं बिजवलंय ते. तर चला, पूजा कुठे गेली?
पूजा तिकडे गेली रंगाकडे.
गेली का तिकडं? बरं चला ठीक आहे, बाय.
हम्म. एका गीत कसं काय आणलं तू म्हणलं नाही काय नाही, एका गीत गेला एका गीत
म्हणलं सरप्राईज द्यावं तुला, सरप्राईज.
तसं म्हणलं डोळं झाकून आणलं, काय आणलं याने पुन्हा तर मला
तुला आधी काय वाटलं, काय आणलंय म्हणून काय वाटलं?
मला वाटलं मला बुटून साडीच आणली काय नाही.
बटन साडी. बरं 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 ठीक आहे, बुटा
नको नको नको, माझ्या ह्यातच समाधान झालं माझ्या माझ्या देवाला घर आलं बस.
नाही बुट नाही आणतो आणतो बुट आणतो उद्या उद्या उद्या.
नको हाय मला साड्या हाय, बुट हाय, सगळं आहे.
कुठे आहे बुट?
ठीक आहे, आपण आणलं काय 400 450 रुपये बुट आणलाय.
आहे का? ती काय पैसे माझ्याकडून घेतला असताना.
तुझ्याकडून नाही सामान दिलं तर आपण त्या पैशात आणलंय.
बरं. तर चला ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो.
देवघर आलं माझ्या देवाला घर आलं बस यातच आनंद.
चला ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यामुळे पूर्ण होत्या. छोट्या छोट्या का होईना पण छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद असतो या. आपण लय मोठ्या नाही मोठ्या मोठ्या काही गोष्टी नाही.